राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.
राज्य सरकारकडून ई मोजणी 2.0 संगणक प्रणाली सुरू करण्यात आली आहे. या प्रणालीद्वारे येणारे जमीन मोजणी अर्ज हे GIS आधारित रोवर्सद्वारे मोजणी केली जात आहे. त्यामुळे मोजणी नकाशामध्ये प्रत्येक जमिनीच्या हद्दीचे तंतोतंत अक्षांश आणि रेखांश प्राप्त होत आहेत. परिणामी जमिनीची अचूक मोजणी होऊन शेतकरी आणि जमीनधारकांमधील वाद कमी होण्यास मदत होणार आहे. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रातील 106 तालुक्यांमध्ये या ई मोजणी 2.0 प्रणालीच्या माध्यमातून जमीन मोजणीची कामे सुरू आहेत. चालू वर्ष अखेरपर्यंत ही योजना संपूर्ण राज्यात लागू करण्याचा भूमी अभिलेख विभागाचा मानस आहे. राज्य शासनाच्या भूमी अभिलेख विभागाकडून पूर्वी ज्यावेळी जमिनीची मोजणी केली जात होती त्यावेळी शेजारच्या जमीनधारकांना मोजणीच्या वेळी हजर राहण्यास सांगितलं जात असे. त्यांच्यासमोर जमिनीची मोजणी करून सीमेचे दगड निशाणा लावला जात, तसेच मोजणी सर्वे त्यांच्यासमोर केली ते सर्वांना मान्य असल्याबाबत तुमच्या आणि शेजारच्या जमीन मालकांच्या सह्या घेतल्या जात होत्या. काळाच्या ओघात आता सर्व अपडेट होताना दिसतंय. याच पार्श्वभूमीवर भूमी अभिलेख विभागाकडून मोजणी केलेल्या सर्व जमिनींचे GIS आधारित मोजणी नकाशे अक्षांश रेखांशासह सरकारच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पुरवले जाणार आहेत. त्यामुळे एखाद्या सरकारी मोजणी झालेल्या जमिनीचे नकाशे शेतकऱ्यांना तात्काळ ऑनलाईन उपलब्ध होणार आहेत. सध्याच्या घडीला राज्यातील 106 तालुक्यांमध्ये या ई मोजणी 2.0 प्रणालीच्या माध्यमातून जमीन मोजणीची कामे सुरू आहेत. चालू वर्ष अखेरपर्यंतही ई मोजणी 2.0 योजना संपूर्ण राज्यात लागू करण्याचा भूमी अभिलेख विभागाचा मानस आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना जमिनीची मोजणी केल्यानंतर सरकारी कार्यालयांमध्ये हेलपाटे मारण्याची गरज पडणार नाही. त्यांना मोबाईलवरच हे जमीन मोजणी नकाशे ऑनलाईन उपलब्ध होणार आहेत.
आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.